तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
पंचकल्याण कमिटीतर्फे सहकार रत्न उत्तम पाटील यांचा सत्कार. निपाणी येथील 1008 नेमिनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटीच्या वतीनं जीर्णोद्धारित केलेल्या दिगंबर जैन मंदिराचा पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव सुरू आहे. महोत्सव निमित्त ज्ञान कल्याण संस्कार, मंगल कुंभ मिरवणूक, पंचामृत अभिषेक, शांती मंत्र, दीक्षा कल्याणक अर्थ, स्वामीजींचे व्याख्यान असे कार्यक्रम उत्साहात पार पडले. तर शुक्रवारी पंचम दिनी निर्वाण कल्याणक कार्यक्रम पार पडला. या महोत्सवास प्रसंगी बोरगाव येथील सहकाररत्न उत्तम पाटील यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी साधू संत आणि महाराज यांचे दर्शन घेतलं. त्यानंतर पंचकल्याण कमिटीतर्फे निपाणी मतदारसंघाचे युवा नेते सहकाररत्न उत्तम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शशिकुमार गौरवाडे, वीर पाटील, बीबी बेडक्याळे, निखिल हरती, अमोल उत्तुरे, दिलीप पठाडे, सुनील बल्लोळ, आशिष खोडबोले, अमोल लोखंडे, सूरज राठोड, पिंटू खोडबोले यांच्यासह पंचकल्याण कमिटी सदस्य व श्रावक श्राविका उपस्थित होत्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.